तेल पण नाही.
ते नमस्कार मित्रांनो, आज आलोय आम्ही कणकवलीला माझ्या घरी आणि हां आपल्या आपल्या तर तसंच आज आम्ही चिकन आणि वडे बनवणार आहे.
नमस्कार मित्रांनो. हा तुझ्या.
तर तुम्हाला चिकनची रेसिपी दाखवतो, तर चला बनवूया.
चला.
दीप मी टोपात आता
होय होय टाकता.
टोपात आता तेल टाकलंय.
हम्म.
आता हे टाकले, कढीपत्ता आणि तमालपत्र टाकलं.
तू नाही दिसत आहे.
दाखव नीट, नंतर दाखव, चालेल. आता मी कांदा टाकते. हा,
हम्म.
तिथे पकड आहे का? हे बघ, चिकन इथे मॅरिनेट करून घेतलंय.
काय काय टाकलं त्यामध्ये?
त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, मसाला आणि हे लिंबू, आलं लसूण पेस्ट हे लावून ठेवले अर्धा तास.
हम्म.
म्हणजे त्या चिकनला जरा लागता ना गो.
लागता ना ग.
तू काय बोलस मला काळजी आहे.
कांदा चांगला भाजला आहे, बघ दाखव. कांदा चांगला भाजलाय. आता मी थोडंसं टोमॅटो टाकते. आता मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया.
हम्म.
आता त्याच्यात मसाला टाकलेला होता ना, नंतर वरून टाकते.
हम्म. कुठला मसाला?
हा आपला मालवणी मसाला आहे. जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं टाकायचं. 2 चमचे टाकले. थोडंसं गरम पाणी टाकूया आणि झाकण ठेवूया. वरती पण थोडंसं पाणी ठेवते, खाली करपू नये म्हणून. इकडे या. हे पकडते, चूल आमची धड नाही.
चिकनच्या पुढे असे हे झाला म्हणजे शिजलंय थोडंफार.
कमी झाला काय गोष्टी तर
काय होय आता हा केवढा वाटप. नाही,
बोल काय?
हे आपण सुकं बनवतोय ना म्हणून वाटून थोडंसं टाकायचं आणि पाणी पण थोडंसं.
हा.
हे आता वाटप सांगायचं राहिलं ना आपलं.
हो.
कांदा, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं सगळं मिक्स भाजून घ्यायचं आणि मग वाटण बनवायचं त्याचं.
हम्म. हम्म. हम्म.
मालवणी वाटण
बोल.
जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं वाटण.
काय झालो
बोल बोल, पुन्हा झाकण ठेवायचं वाटप टाकून. बोल.
थांब, लाकडं लावतोय.
बोल ना.
गॅस आमचं कमी झालं. आता आपण वाटप टाकलं ना, त्याच्यानंतर पुन्हा एकदा झाकण मारून ठेवून द्यायचं 5 मिनिटं. मग पुन्हा एकदा चेक करायचं.
हम्म.
आता आपण चिकन मसाला टाकणार. रंग किती झालं?
हम्म.
बाबा व्हिडिओ काढू.
आता आपण कोथिंबीर टाकू याच्यावर. तयार आहे आपलं मालवणी सुकं चिकन. झालं, आता उतरूया. घातली. ते वड्याचं पीठ म्हणजे त्याच्यामध्ये 2 वाटी तांदळाचं पीठ आणि मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकलंय ना.
हो.
आणि ह्याच्यामध्ये ही वरती दिसते, जवळ दाखव. ह्याच्यामध्ये ना थोडीशी मिक्सरमध्ये तांदूळ, धने, मेथी एवढं सगळं वाटून घेतलंय. आता त्याच्यात आपण हळद टाकूया. थोडीशी हळद टाकायची म्हणजे कलरसाठी. बस ना क्षितिजा?
बरं.
मला जास्त माहिती नाही, क्षितिजाला जास्त माहिती आहे. काय म्हणते क्षितिजा? क्षितिजा कॅमेरा मॅन झाली आता. आणि थोडंसं मीठ दाखवतो. ते मिक्स करून घेऊया. मी पहिल्यांदाच बनवतोय,
ओके.
बोलू शकतो दिसलंच नाही तरी. आणि हे कोमट पाणी,
हात दुखता गरम हा एकदम.
हे कोमट पाणी.
मस्तपैकी पीठ मळून झालेलं आहे. दाखव क्षितिजा, बघा. आता हे 10-15 मिनिटं ठेवायचं, म्हणजे थोडं मुरेल.
काय करते शीतल?
इकडे
स्वराची हालत झाली घेऊन
है ना, वड्याचं पीठ मगाशी ठेवलेलं ना, त्याला आता तेल लावलंय आणि आता करू आपण. या साईडला ये दीप, तो का क्षितिजा, तो का हे कुठे आहे चमचा?
झारा झारा आता
हा,
शीतल.
आमच्याकडे वड्याचं मशीन आहे, त्याच्यावर ठेवायचं असं असं प्रेस करायचं. दीप, ह्याच्यावर पण तुझं नाव आहे दीप.
दीप.
म्हणजे झारा कुठे भेटत नाही, त्यामुळे ही आमची चुलीवरची कढई आहे म्हणून काळी आहे.
हम्म. हम्म.
चमचा नाही ना तो झारावाला, त्यामुळे मी हा यूज करते आता.
हम्म.
समजे हे बसा गोळा करायचा, सगळ्यांना माहितीच असणार तरी पण मी सांगितलं आपला दाखव. मशीनला असं प्लॅस्टिक लावायचं नाही तर तेल पिशवी असते ना आपली, म्हणजे तेल ओतून टाकल्यावर ती अशी घ्यायची, अशी ठेवायची, असं प्रेस करायचं.
हम्म.
मी एक तुला थापून पण दाखवते, म्हणजे असं हाताने पण कसं करू शकतो असं वाला. ठीक आहे,
ह्याच्याने चपाती बनवू शकते का?
चपाती नाही बनवू शकत. हे बघ,
चपाती बनली असेल तर मुंबईला मी मोठी मशीन घेऊन गेलो असतो, त्याच्यापेक्षा मोठी मशीन.
हे बघ, म्हणजे हे दाखवतोय
काय बघितलं, वाव मस्त आहे.
दी, हे बघ,
ओके हे
आम्ही दाखवलेलं प्रमाण, आम्ही दाखवलं तसं केलं ना तर एकदम असे कुरकुरीत होतात. हे बघ, तुम्हाला असं पण दाखवते. आणि ऑइल पण नाही जास्त ह्याच्यात.
तेल पण नाही.
थांब, क्षितिजा खाऊन सांगेल आपल्याला कसं झालंय. असंच खाऊन सांगेल ती, खाऊन सांगेल.
हे खाताय जरा. काय मस्त आहे.
आणि ह्याची रेसिपी कोणी सांगितलीच नाही?
सांगितली आहे हो.
सांगितली? ओके मग ठीक आहे.
हा नव्हता जाग्यावर शूट करायला, तेव्हा क्षितिजाने शूट केलंय सगळं.
ओ नवीन व्हिडिओग्राफर भेटला आपल्याला.
एकच नंबर एवढं झालंय.
मग काय,
म्हणजे लग्नामध्ये तू आणि मी व्हिडिओ शीतल.
इकडे बघ कसं झालंय सांग.
तोंडान सांग, शिजलो हा, नाही शिजलो हा, मीठ व्यवस्थित हा, मीठ
ह्या जमान्यात एवढा कोण लाजता काय सांग बघ.
साजरो
लागला नाही लागला
साजलो बोलला तर साजलो.
काय
दीप, तू बनवतोस काय?
बोल. मी
हा दाखव बघू कसं बनवतोस तू.
बघू, ट्राय करतो.
एक गोळे करून ठेवलंय मी. फालतूगिरी करू नकोस. हे बघ इकडे तेल आहे.
हे बघ इकडे बघ.
अगं 5 मिनिटं, 2 मिनिटं. हा बघा, हा पिठाचा गोळा असा ठेवायचा.
माहिती आहे.
हा बघा इथे असा दाबायचा आणि हे बघा, हे ताकद लावायचं आपलं मनाचं काम.
बस बस, काय करतोय दीप हे?
बघा
आयुष्य
थोडीशी जास्त ताकद लागली.
तुझ्या बघ ये पटकन, तुझ्या पटकन ये.
माहिती आहे भाकरी कर. पेल्यान बघ.
वाव, बघा, म्हणजे तुम्हाला चपाती बनवायची असेल तर तुम्ही चपाती पण बनवू शकता.
हे काय दीप?
चपाती
राहू दे ग बाबू, छोटा करायचा होता बाबू, मोठा केल्यानं शिकायचं होतं.
ही बघा, तुम्ही चपाती पण बनवू शकता या पिठाने. फक्त असं नाही की फक्त वडे बनवू शकता.
दीप हे नाही होणार. मी सांगितलं ना जास्त प्रेस नको करूस म्हणून.
फ्रेश करून बघ जेवढा तेवढा.
म्हणजे जास्त प्रेस नको करूस दीपक यार.
ते ठेवायचं आहे बघा, असं दाबायचं आणि थोडंसं, आणि थोडंसं सावकाश, म्हणजे
बस, मुंगळीचा हात लाव. चल हा बस चल.
असं एकदम स्लो, जास्त नाही.
दुसऱ्यांना शिकवतोय, स्वतःला येतं का बघ. जास्त नाही.
हे बघा, जास्त झालं नाही, अजून थोडीशी ताकद पाहिजे.
आता भारी झालं चल.
हा बघा, हो बघितला,
हा चल, हा ओके. तेला सोडताना हळू, नाही तर माझं तोंड भाजून टाकशील.
असं घ्यायचं, असं
हळू. हे इझी होतं, हे इझी होतं.
समजलं, असं घ्यायचं. हा बघा, माझा पण वडा फुगला.
परत दीप पलटी कर यार, थोडस थोड्या थोड्या वेळाने पलटी करत राहायचं. मी इकडे बघते ना ते इकडे मला दिसत नाही, असं झालंय. चल आता काढ, पलटी कर दुसऱ्या बाजूने. हा काढ काढ, झालाय रेडी. हळू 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 वाफ येणार हातावर.
हो का, असं थोडं झाडायचा.
मला वाटतं त्या चमच्यातून तू तेल पण घेऊन आला असेल, झारा असतं तर जातं.
दाराने जातात.
बघितलं का? बापरे, ह्याच्याकडे करायला देणं म्हणजे ना खूप टास्क आहे मोठा. चल तू बस झाला, बस ड्युटी बस, मी जाते आता. आता हे एवढं पीठ राहिलंय, सगळे वडे बनवून घेते आणि आपण जेवताना भेटू. ओके, आपलं जेवण रेडी आहे.
ओके,
हे बघा.
मित्रांनो, आता आपण जेवायला स्टार्ट करूया. शीतलने बनवलेत वडे.
चिकन तर एक नंबर झालाय आणि वडे पण मस्त झालेत एकदम खुसखुशीत आहे ते विषय.
चला आता आपण जेवूया. तर बघतोयस?
झपाटलेला.
भारी वाटतं ना हा पिक्चर? चला आता जेवूया.